नमस्कार, मी सुरेश ज्ञानोबा कुटे. आत्ताच आपल्याकडं ॲग्रीमेंट the कुटे ग्रुपचा आलेला आहे की जे ॲग्रीमेंट आपण इन्व्हेस्टमेंट बरोबर केलेलं आहे की ज्या ज्याच्या आधारे आपल्या ग्रुपमध्ये इन्व्हेस्टमेंट येत आहे, की जे ॲग्रीमेंट मी आता तुम्हाला दाखवत आहे, या ॲग्रीमेंटच्या पद्धतीनं या ॲग्रीमेंटवर ह्या दोन्ही सिग्नेचर झालेल्या आहेत. या ॲग्रीमेंटनुसार उद्या आपल्याला एल ओ I मिळणार आहे आणि जे सँक्शन आहे, फायनल सँक्शन आहे, ते सँक्शन उद्या मिळाल्यानंतर परवा दिवशी आपल्याला ते त्याच्यावर डिक्लेअर केलं जाईल की फंड्स कसे कसे डिस्बर्समेंट किती दिवसामध्ये आपल्याकडे येणार आहे आणि कशा पद्धतीने आपण त्याला डिस्ट्रीब्यूट करणार आहोत. तर ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे आपण प्रत्येक जण या गोष्टीवर विश्वास ठेवून आमच्या बरोबर राहा आणि प्रत्येकाचा एक ना एक रुपया आधी द्यायला चालू करणार आहोत, कारण हे अग्रीमेंट आपल्यासाठी खूप महत्वाचं होतं की जे अग्रीमेंट आज आपल्या हातामध्ये आलेलं आहे आणि उद्या त्याचं सँक्शन म्हणजेच एल ओ I येत आहे. जो एल ओ I हातात आल्यानंतर परवा दिवशी आम्ही तुमच्या समोर तो एल ओ I मांडून त्याच्यामध्ये त्याची ती टर्म कंडिशन जी फंडची आहे ती तुमच्या समोर आम्ही मांडणार आहोत की जी तुम्हाला ताबडतोब कळेल की आपले येणाऱ्या काही दिवसामध्येच कसे पैसे यायला चालू होतात आणि त्याच्या डेट सहित की कोणत्या तारखेला या महिन्यामध्ये पैसे आपल्याला मिळतील. आणि याचं जे फंड्स आहेत हे खूप मोठे फंड्स आहेत की एका दिवसामध्ये टोटल करोडो रुपये आपल्या अकाउंट्सवर येतील. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आपण संयम ठेवून जसं आतापर्यंत सहकार्य केलं तसं इथून पुढेही सहकार्य करा, कारण तुमच्याचसाठी आम्ही या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. तुमचा एक न एक रुपया जाणार आहे याची मी तुम्हाला शाश्वती देतो, कारण माझ्याकडे आता अग्रीमेंट झालेलं आहे ज्याच्यासाठी मी इतके दिवस झालं कष्ट केलेत आणि खूप तुम्ही पण मला सहकार्य केलं की जी गोष्ट आज सत्यात उतरली त्याच्यामुळेच मी आता माझ्या हातात डॉक्युमेंट पडल्यानंतर पहिला आपल्या समोर आलोय आणि उद्या एल ओ I मिळाल्यानंतर परत आपल्या समोर येणार आहे आणि त्याच्यामध्ये तारखेसहित कधी पैसे द्यायला चालू होते तिला हे तुमच्या समोर मांडणार आहे. Thank you.